सुंदर अप्रतिम मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री मयूर अलंकार सराफ बाजार आणि गंगापूर रोड नाशिक ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूज च्या युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला प्रेस करा नाशिक शहरासह सिडको इंदिरानगर या भागांमध्ये चोऱ्यांच्या प्रमाणात वाढ झाली त्यामध्ये घरफोडी चेन स्नॅचिंग यासारख्या प्रकार घडत आहेत परंतु त्यामध्ये आता जनावरांचा देखील समावेश झाल्यानं ना। नागरिकांमधून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे असाच एक प्रकार अंबड गावातील कम्फर्ट झोन या ठिकाणी घडला आहे नानोबाई बाळू देहाडे दे या साठ वर्षीय वृद्ध महिला यांच्याकडे असलेल्या पंधरा बकऱ्या चारा खाण्यासाठी घेऊन गेल्या त्या ठिकाणी दोन अज्ञात इसम येऊन आजीसोबत बोलू लागले तर त्यातील एका इसमानं चारा खाण्यासाठी आलेल्या पाच बकऱ्यांना असल्याचे कनिज दाखवून त्यांनी आणलेल्या चारचाकी वाहनाकडे वळवलं आणि गाडी टाकून पसार झाले आजी परत घराकडे बकऱ्या घेऊन जात असताना पाच बकऱ्या कमी जाणवल्या आणि त्यांनी शोधाशोध सुरू केली नंतर जवळच लावलेल्या एका खासगी कंपनीचा सीसीटीव्ही चेक केला असता त्यामध्ये दोन हिसाबांनी स्विफ्ट कारमध्ये बकरी चोरून नेल्याचं लक्षात आलेलं आहे सदर घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालेली असून अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे दरम्यान या सर्व संदर्भात नाई देहाडे यांनी आप भीती कथन केली आहे बकऱ्या साडेतीन वाजता मी ते कंपन जवळ पाणी प्यायला नेते पाणी प्यायला नेहमी परमाना मी तिढ्याच्या उसाकल्या उसाकल्या रोड आडो आला म्हणून रोड क्रॉस करायला गेले रोड क्रॉस करायला गेले तर त्याच्यात एक माणूस आला तर त्या माणसाने मला उभं केलं मग तो ओळख सांगायला लागला इकडची ती तर त्यानं पंधरा वीस मिनटं माझे तिथं घेतले तर मी कशी म्हणते चाल म्हणलं भाऊ माझ्या बकऱ्या गेल्या पुढं ओळख नि पाळकनी काही नाही त्याची माझी अशी टोलर होती मग मी त्याला सोडून दिले गे पुढे गेले पुढे गेले मग सगळ्या बकऱ्या गागाय लागल्या गागायला लागल्या तर मग मी पाहायला लागले म्हणलं बकऱ्या गागू राहिलं का म्हणून अशी पाहायला गेलं तर एकदम चार बकऱ्या कमी कमी तर मग मी म्हणले भाई बकऱ्या गेल्या बकऱ्या गेल्या तर मला कसं वाटलं म्हणलं मला सोडून तर त्या जाती नाही मी जेव्हा ढळल तेव्हाच त्या बकऱ्या तशा ढळती नाही मग जशी ता मी इकडे तिकडे तेवढ्या जागात पाऊ राहिले पाऊ राहिलेत मग मला कसं संशयाला म्हणलं यायला मी दिसले नसल तर ना जाणी आपण रोज खाली जातो त्याच्या अवघा खाली गेल्या असतील म्हणून मग मी त्या कार कंपनामध्ये बकऱ्या कोंडल्या आणि तेवढं परत लगे सगळं पाहिलं मी याच खालचं आंबडचं अख्ख्या याच्या डबल डबल चक्र मारल्या एवढं घरा लोक आले तरी कुठंच काही नाही मग माग परत माघारी गेले आणि मग त्या कंपनी वाल्याला म्हणलं भाऊ एक काम करा म्हणलं एवढं माझ्या बकऱ्या गेल्या मला तुम्ही पाहू द्या म्हणले त्या कॅमेऱ्यामध्ये मग त्या कॅमेऱ्यात मला दाखवलं दाखवलं तर त्याला अशी मक्का दाखवत्या पांढरी गाडी अशी मक्का दाखवत्यानं एकच त्या गाडी गाडीमध्ये उडी त्या ते एक बकरू हातातून निष्ठत तरी तो ती मक्का दाखून आखून बोलून घेतो परत मध्ये घेतो आंबड पोलीस स्टेशनला बकऱ्या वीस हजार रुपयाची बोकडे तीस हजाराची बकरी परत एक पंधरा वीस हजाराची बकरी दोन बकऱ्या आणि दोन बोकडे नानूबाई बाळू देहाडी नाही मी एकटी करते एकटी खाते माझा मुलगा आता वारला पाच सहा महिने झाले तीस पस्तीस वर्षाचा लग्न व्हायला नव्हतं काय नव्हतं दोघं माइले क्राईम करून खात होतो तर त्याच्यात मला यो असा गाला दिला संजय परमार नाशिक न्यूज नाशिक